नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ManManjiri या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज 14 फेब्रुवारी Valentine's Day, त्यानिमित्त मी एक प्रेमाची sudhir moghe यांची एक कविता वाचते. दाटून आलेल्या सायंकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं. दाटून आलेल्या सायंकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं. तसेच काहीसं आपल्या आयुष्यात पाऊल न वाजवता प्रेम येतं. तसेच काहीसं आपल्या आयुष्यात पाऊल न वाजवता प्रेम येतं. शोधून कधी सापडत नाही, शोधून कधी सापडत नाही, मागून कधी मिळत नाही. शोधून कधी सापडत नाही, मागून कधी मिळत नाही. वादळ वेडं सुटतं तेव्हा टाळू म्हणता टळत नाही. शोधून कधी सापडत नाही, मागून कधी मिळत नाही. वादळ वेडं सुटतं तेव्हा टाळू म्हणता टळत नाही. आकाश पाणी तारे वारे, आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात. वर्षाच्या विटलेल्या मनाला आवेगांचे तुरे फुटतात. आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात. वर्षाच्या विटलेल्या मनाला आवेगांचे तुरे फुटतात. संभ्रम संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन, संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा असतात. साऱ्या सारख्या जीव घेण्या, साऱ्या सारख्या जीव घेण्या आणि खोल जिव्हारी ठसतात. संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा असतात. साऱ्या सारख्या जीव घेण्या आणि खोल जिव्हारी ठसतात. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काही महत्त्व नसतं. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काही महत्त्व नसतं. इथल्या जय पराजयात एक गहिरं सार्थक असतं. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काही महत्त्व नसतं. इथल्या जय पराजयात एक गहिरं सार्थक असतं. मात्र ते भोगण्यासाठी, मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. खुल्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. खुल्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. धन्यवाद. कविता कशी वाटली? तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. आणि आवडली असेल तर कवितेला लाईक करा आणि अशाच कविता तुम्हाला माझ्याकडून ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.